आपण पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरोली या गावी शेतकऱ्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे. तर या शेतकऱ्यांनी ऊस शेतीचा नवीन प्रयोग, एक वेगळी प्रयोग आपल्या शेतीमध्ये केलेला आहे. गेल्या हा त्यांचं जवळजवळ सातवं पीक आहे ह्या ऊस शेतीचं.
सातवं, हा. हा.
तर JAIVICON राजलक्ष्मी ऑर्गॅनिकच्या सर्व सेंद्रिय खत औषधांचा यांचा वापर ह्यांचा या पिकामध्ये वापरलं नाही.
रासायनिक एक चिमूट म्हणून वापरलंच नाही आपण.
आता तुमचं सगळं ऑर्गॅनिक आपलं चालू आहे.
चालू आहे, हा.
जरा शेतकरी बांधवांना तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर जरा.
दिलीप गोरख काळे. राहणार वाडीकुरोली, तालुका पंढरपूर. मोबाईल नंबर 9588485265.
तुमचं आता सातवं पीक आहे.
सातवं पीक आहे.
तुम्हाला कसं वाटलं, रिझल्ट वगैरे कसं वाटलं?
रिझल्ट चांगला आहे. रिझल्टच काय नाही आहे तर हाय तीन पोत्यावर आपल्या याच्यावर एवढी चांगलं आले.
बर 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 तुम्ही आता वापरण्यामध्ये सेंद्रिय खतामध्ये आमचं रिचार्ज वापरलेलं आहे, नंतर सम्राटजी आणि सिलिकॉन.
सम्राट वापर सिलिकॉन, हा.
हे तीन खतं तुम्ही आता पहिल्या पहिल्या डोसला वापरलेले.
वापरले. एवढ्या तीन पोत्यावर एवढे एवढे आले.
एवढ्यावरती आत्ताचा हा रिझल्ट तुम्ही पाहायला मिळतोय. आणि त्यांनी फवारणी घेतलेलं आहे किसान शक्ती आणि जिंकची. त्याचं सुद्धा तुम्ही बघू शकता काळोखी कशा आहे प्लॉटमध्ये, सगळी पूर्ण प्लॉट चांगला आलेला आहे. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल? आता यांचं सातवं पीक आहे. शेतकरी बरेचसे त्यांच्याकडे येऊन सांगत होते की तुम्ही कशाला सातवं पीक करताय काय. तर तुम्हाला नावं ठेवत
नाव ठेवत होती. ठेवत होती मला ती सातवं कशाला ठेवलंय म्हणून ना ती मी म्हणलं बघू कसा येत नाही बघू तर म्हणलं काय म्हणून.
पण पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरोली या गावी शेतकऱ्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे. तर या शेतकऱ्यांनी ऊस शेतीचा नवीन प्रयोग, एक वेगळी प्रयोग आपल्या शेतीमध्ये केलेला आहे. गेल्या हा त्यांचं जवळजवळ सातवं पीक आहे ह्या ऊस शेतीचं.
सातवं, हा. हा.
तर JAIVICON राजलक्ष्मी ऑर्गॅनिकच्या सर्व सेंद्रिय खत औषधांचा यांचा वापर ह्यांचा या पिकामध्ये वापरलं नाही.
रासायनिक एक चिमूट म्हणून वापरलंच नाही आपण.
आता तुमचं सगळं ऑर्गॅनिक आपलं चालू आहे.
चालू आहे, हा.
जरा शेतकरी बांधवांना तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर जरा.
दिलीप गोरख काळे. राहणार वाडीकुरोली, तालुका पंढरपूर. मोबाईल नंबर 9588485265.
तुमचं आता सातवं पीक आहे.
सातवं पीक आहे.
तुम्हाला कसं वाटलं, रिझल्ट वगैरे कसं वाटलं?
रिझल्ट चांगला आहे. रिझल्टच काय नाही आहे तर हाय तीन पोत्यावर आपल्या याच्यावर एवढी चांगलं आले.
बर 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 तुम्ही आता वापरण्यामध्ये सेंद्रिय खतामध्ये आमचं रिचार्ज वापरलेलं आहे, नंतर सम्राटजी आणि सिलिकॉन.
सम्राट वापर सिलिकॉन, हा.
हे तीन खतं तुम्ही आता पहिल्या पहिल्या डोसला वापरलेले.
वापरले. एवढ्या तीन पोत्यावर एवढे एवढे आले.
एवढ्यावरती आत्ताचा हा रिझल्ट तुम्ही पाहायला मिळतोय. आणि त्यांनी फवारणी घेतलेलं आहे किसान शक्ती आणि जिंकची. त्याचं सुद्धा तुम्ही बघू शकता काळोखी कशा आहे प्लॉटमध्ये, सगळी पूर्ण प्लॉट चांगला आलेला आहे.